रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहेत एल्बोपर्यंत जी स्लीव असते आणि ती स्लीव म्हणजे ट्रेंडिंग स्लीव डिझाईन आहे. तर ही वाली स्लीव, तर याचे संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अगदी सविस्तर मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवणार आहे की जेणेकरून तुम्ही सर्व साईजची स्लीव अगदी आरामात कटिंग करू शकता आणि स्टिचिंग करू शकता. तर आजचा हा जो काही व्हिडिओ आहे तो खरंच खूप महत्त्वपूर्ण आहे, तर व्हिडिओला स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला, थोडा जरी फायदेशीर वाटला तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी.
तर बघा, ब्लाऊज कटिंगनंतर माझं एवढं अस्तर शिल्लक आहे. यामध्ये मी आता सर्वप्रथम आपली रेग्युलर जी स्लीव आहे एल्बोपर्यंत त्याची मार्किंग दाखवते. तर बघा, घडी मी अशी अर्धवट घातलेली आहे. अडतीस मापाची मी बाही बनवते तर मला साडेनऊची घडी घ्यावी लागणार आहे. ठीक आहे, तर मी अशा पद्धतीने व्यवस्थित कापड ॲडजस्ट करते की जेणेकरून मला बाहीला जॉईंट देताना अस्तरवर देखील एकाच बाजूला जोड मला द्यावा लागणार आहे. साडेनऊपर्यंत मी घडी घेतली. तयार बाहीची उंची मला नऊ इंच घ्यायची आहे, तर एक इंच प्लस करत आपण दहावर मार्किंग केलेले आहे. दोन्ही बाजूला आपण दहाला पॉईंट लावत एक अशी आडवी लाईन मार्किंग करणार की जेणेकरून प्रॉपर माप तुम्हाला मिळायला हवं. तर तुम्ही कुठल्याही मापाची बाही कटिंग करत असणार तर छातीच्या चौथा घडी घ्या आणि इथं कॅप हाईट म्हणजेच उतार चार इंचावर मी देते. तर तुम्ही हा चार इंच उतार अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजसाठी देऊ शकता. बऱ्याच मैत्रिणी विचारतात एल्बोपर्यंत स्लीवला कॅप हाईट म्हणजे उतार कितीचा घ्यायचा, तर मी सांगेल तुम्हाला चार इंचाचाच तुम्ही घ्या. एक आपण वरून आकार दिलाय बाहीला, त्यानंतर आता आपण खाली इथं दंडघेरच्या निम्मे प्लस दोन इंच घेणार, म्हणजे माझ्या ह्या कस्टमरच्या बाराच्या दंडघेर आहे त्याच्या निम्मे मी सहा केलं आणि सहामध्ये दोन प्लस केले मार्जिनसाठी. माझी नेहमी मी मार्जिन दोन इंच घेत असते, असं क्रॉस केलेलं आहे. त्यानंतर बघा आता आपली ही एल्बोपर्यंत स्लीव मार्किंग झाली आणि हा ओपन पार्ट आहे, आपण एवढा जॉईंट लागणार आहे आपल्या स्लीवला, तो आपण काढणार बरोबर. आता इथं बघा आपण आपल्या एल्बो स्लीवच्या वर बरोबर तीन इंचावर मार्किंग केलेले आहे. त्यानंतर तीन इंच आपण आडवं घेणार, असा आपण एक बॉक्स तयार करणार आहेत. तीन बाय तीनचा बॉक्स तयार करायचा आणि त्यामधून आता आपण हा जो काही आकार आहे तो असा आपण आपल्या स्लीवला खाली बरोबर मॅच करणार आहेत. बघा, ओके, अशा पद्धतीने आपण आता आकार दिला आणि त्यानंतर आपण स्लीव कटिंग देखील केलेले आहे अस्तरवर. तर आता हे ब्लाऊज बघा, एकतर लॉंग स्लीव परत अडतीसच्या मापाचा आहे. तर मग मी सर्वप्रथम ब्लाऊजचे जे पॅटर्न होते फ्रंट आणि बॅक पार्ट ते कटिंग करून घेतलेले आहे आणि स्लीवसाठी जेवढा कापड माझ्याकडे शिल्लक आहे त्यामध्ये आता आपण हे अस्तर ठेवत बघू आता आपल्याला बाही कटिंग कशा पद्धतीने करता येते. तर कापड थोडा आपला काटकसरीचा आहे तर स्लीवला तर जॉईंट येणारच आहे, जसा अस्तरवर आलेला आहे तसाच मेन कापडवर देखील जॉईंट येणार आहे. तर कस्टमरचे हे जे ब्लाऊज पीस आहे याचे काठ एकदम छान आहेत, म्हणजे खूपच मोठे काठ आहेत ब्लाऊज पीसला, तर एकदम छान असा लुक आपल्या ह्या स्लीवला येणार आहे. तर बघा मी असं ॲडजस्टमेंट करत आता हे एवढी कटिंग करून घेतलेली आहे बाहीची, बघू शकता ह्या बाजूला एवढा मोठा असा जोड येणार आहे, तो मी देऊन घेते बाहीला तसंच अस्तरला. मेन कापड आणि अस्तरवरती आपल्याला जॉईंट द्यायचे आहेत आणि बाही आहे तशी आपण स्टिचिंग करून घेणार आहेत. तर बघा हे जे आहे ते बॅकनेक मी खूप सुंदर बनवलेला आहे, याचा व्हिडिओ देखील मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल की मी कशा पद्धतीने बनवून घेतलेला आहे. आता आपण इथं स्लीव बघणार, तर स्लीव मी अशा पद्धतीने स्टिचिंग करून घेतलेले आहे. एका बाजूला जोड आलेला आहे आपला, हा जो जॉईंट आहे आपण दिलेला तो मार्जिनमध्ये जाणार आहे, तर तो दिसत नाही आपला ब्लाऊज शिवून झाल्यानंतर. तर एकदम छान असा मी इथं परफेक्ट व्यवस्थित असा जॉईंट देऊन घेतलेला आहे. आता आपण काय करणार, ह्या स्लीवची आपल्याला व्यवस्थित अशी घडी घालायची आहे आणि वर सेंटरला कट लावायचा आहे. सेंटरला कट लावल्यानंतर बघू शकता आपण फिश कटचा आकार दिलेला नाही आहे आणि तो द्यायचा पण नाही आहे आपल्याला अजून. तर आपल्याला इथं सर्वप्रथम आपण स्लीवची डिझाईन करणार. तर सेंटरला जो पॉईंट लावला तिथून पुढे आपण बरोबर पाव पाव इंचावर अशा प्लेट्स घेणार आहेत बरोबर अपोजिट साईडला. तर हे पहा बरोबर पाव पाव इंचावर आपण अपोजिट दिशेला येतील अशा प्लेट्स इथं घेतोय. तर तुम्हाला पण अशाच पद्धतीने घ्यायच्या आहेत. एक एक पद्धत अशी आहे बाहीची की मी तुम्हाला प्लेट्स सेंटरला घ्यायला सांगितलेल्या आहेत, म्हणजे सेंटरकडे आपल्या त्या प्लेटांच्या दिशा यायला हवी अशा पद्धतीने. तर बघू शकता किती सुंदर अशी आपली स्लीव इथं तयार झालेली आहे. तर मग मैत्रिणींनो आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.